शिळ्या पोळ्या असल्या की आपण चुरमा किंवा लाडू असं तयार करतो, पण त्या शिळ्या पोळ्यांचा वापर करूनच मी कुरकुरीत असं हे सँडविच तयार केलेलं आहे. रेसिपी. नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच रेसिपीला सुरुवात करते. व्हिडिओमध्ये कुठेही पुढे सरकवू नका किंवा स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. ह्या 4 पोळ्या आहेत. आता याचंच मी सँडविच बनवणार आहे. बारीक चिरलेला कांदा, थोडंसं बीट किसून घेतलं, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक बटाटा मी उकडून घेतला, सालं काढली, किसणीवर किसून घेतला, एक सिमला मिरची घेतली, ती बारीक चिरून घेतली आणि थोडंसं गाजर मी किसून घेतलं. ह्या सर्व भाज्या तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व साहित्य यामध्ये टाकते. भाज्यांचं प्रमाण तुम्ही पोळ्या किती शिल्लक आहेत त्यानुसार घेऊ शकता. लाल तिखट, थोडंसं चिली फ्लेक्स. यामध्ये तुम्ही लाल तिखटऐवजी हिरव्या मिरचीचा ठेचा वापरला तरीही चालेल. लहान मुलांसाठी जर तयार करणार असाल तर यामध्ये तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. धने जिरे पूड, थोडासा चाट मसाला, चवीनुसार मीठ. यामध्ये चाट मसाला आपण टाकला त्यामुळे मीठ टाकताना ते थोडंसं कमी टाका. आता सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. पोळ्या शिल्लक असतील तर पोळ्या पण वाया जात नाही, आपण चुरमा ते करत असतो, कधीतरी असं पण करून बघा. सारण तुम्ही अगोदर पण तयार करून ठेवू शकता. मुलांना जेव्हा भूक लागेल तेव्हा मधल्या वेळेत तुम्ही असं करून देऊ शकता. छान असं पोळ्यांपासूनचा पदार्थ तयार होतो. सारण तयार झालं. आता ही पोळी यामध्ये ठेवते. आता इथे मी टोमॅटो सॉस लावणार आहे. इथे मी टोमॅटो सॉस घेतला, त्याऐवजी तुम्ही शेजवान चटणी किंवा तुमच्याकडे चिली सॉस असेल तो पण तुम्ही लावू शकता. आता हे पूर्ण पोळीला मी लावून घेते. पोळीवर असा हा छान पसरवून घ्यायचा. सारण आता पोळीवर टाकायचं आणि सगळीकडे पसरवून घ्यायचं. दुसरी पोळी यावर अशी ठेवून हे जरा दाबून घ्यायचं. हे तयार झालं. आता ह्या पोळ्यांचं करून घेते.
गॅस चालू केला, तवा ठेवते, तवा गरम होऊ द्यायचा. तवा गरम झाला, आता इथे मी साजूक तुपाचा वापर करते. तव्यावर मी साजूक तूप टाकलं, हे सगळीकडे पसरवून घेते. तुपाचा वापर केला, इथे तुम्ही बटर किंवा तेल वापरू शकता. एक तुपामध्ये आणि दुसरं आहे ते तेलामध्ये. दोन्ही असं लालसर मस्त याला कुरकुरीत होईपर्यंत हे भाजून घ्यायचं. एकदाच तुपाचा वापर केला आणि दोन्ही साईड मी त्यावरच भाजून घेतलेले आहे. आता दुसरं पण मी असंच तयार करून घेते. तेलामध्ये हे करणार आहे. असं जर तुम्ही तयार करून दिलं तर सगळेच जण आवडीने खातील. हे सुरीनेच कट करून घेते. गरम गरम असतानाच हे कट करायचं. तुमच्याकडे जर कटर असेल तर तुम्ही त्याच्याने पण कट करू शकता. छान असं कुरकुरीत सँडविच तयार होतं. सर्वांना आवडेल, करून बघा. मुलांना मधल्या वेळेत भूक लागली की असं तयार करून देऊ शकतो किंवा नाश्त्यासाठी पण आपण हे करू शकतो. पोळ्या पण वाया जात नाही आणि यावर तुम्ही चीज पण किसून देऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.